तर आज होणार आहे मस्तपैकी मसूरच्या डाळीची रस्सा भाजी मी बनवते. तर त्याच्यात मुगाची पण डाळ टाकली आणि मसूरची पण डाळ टाकल्या. दोन्ही डाळी अशा धुवून घेतल्या त्या चांगल्या मस्तपैकी. मसूरची डाळ इकडं आणि इकडं मुगाची डाळ मस्तपैकी दोन्ही डाळीचं मिक्समध्ये असं रस्सा भाजी बनवते. तर त्याच्यासाठी आता इकडे मी कुकरमध्ये गरम पाणी आता ठेवलं इकडं. तर आता त्याच्यात आता मीठ टाकून घेते मस्तपैकी. आता थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ आता झालंच पाहिजे आणि हळद दोन्ही असं टाकून घेते. तर आता ही डाळ पण आता टाकून आता दोन कुकरच्या शिट्ट्या करून घेते. तर आता रस्से भाजीसाठी एक लसूण घेतलाय आणि लहान कांदा घेतलाय. तर आता लसूण चांगला बारीक करून आता चेचून घेणार आहे आणि कांदा पण. तर आता मिक्सर ह्याच्यात सगळं बारीक करून घेतलाय. आता पळीनं असं मिक्स करून घेतल्या डाळ दोन्ही पण डाळी आता. तर इकडे मी आता कडे पण चांगली तापल्या. तर आता तेल ओतून घेते. तर लय काही मसाला घेतला नाही मी, एकच कांदा आणि कोथिंबीर आणि लसूण, थोडाच मसाला आहे. तर आता मला तेल ओतायचं आहे मस्तपैकी. आता जिरं टाकून घेते आता भरपूर असं. जिरं चांग चांगलं तडतडून दिलं की सगळा मसाला टाकून देते आता. सोपी भाजी आहे, रस्सा भाजी आहे, पटपट होऊन जाते, उशीर लागत नाही. तर आता डाळ पण चांगली बारीक करून घेतल्या. गरगटी भाजी आपली मस्तच. तर मसाला पण चांगला भाजून घेतला आता. तर टोमॅटो जर टाकायचा असलं तरी तुमच्या आवडीने तुम्ही टाकू शकता. तर मला आता गरम पाणी घ्यायचं आहे. गरम पाणी आता टाकते आता भाजीत आता.
तर खूप छान अशी भाजी शिजल्या मस्तपैकी आणि मला कोथिंबीर नंतर पुन्हा आणि टाकायची होती तर टाकून घेतली आणि आधी पण मी टाकलेली होती. तर ज्यांना आवडत नाही ते आवडीनं खातील आणि जी दोन चपाती खाते ती तिथं तीन चपाती खातील. तर अशी माझी भाजी माझ्याकडे तुम्ही एकदा करून बघा, खूप छान आणि टेस्टी आहे या. आणि मसूरच्या डाळ म्हणले की त्याच्यात विटामिन असतं, त्याच्यामुळे अशा भाज्या बनवत जावा, मस्तच खूप छान छान लागते त्या. चला तर मग बाय.